हाय फ्रेंड्स, आज आपण Advanced Excel कोर्समध्ये लेसन नंबर छत्तीस Lookup Function सिरीजमधील पार्ट सातवा पाहणार आहोत. यामध्ये आपण डबल एच लुकअप या फंक्शनचा यूज करायला शिकणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर पहिल्यांदा पाहूया डबल एच एच लुकअप फंक्शनचा अर्थ काय होतो तो. यामध्ये एच Lookup Function हे आपल्याला आपण हव्या तेवढ्या वेळा यूज केले जाते. पहिल्यांदा एच Lookup Function यूज करून काढलेला डेटा हा दुसऱ्यांदा एच Lookup Function यूज करत असताना लुकअप व्हॅल्यू म्हणून यूज केले जाते. आपल्याला हवा असलेला डेटा सर्च करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. आता तुमच्या लक्षात आलं का नाही माहीत नाही मला, लक्षात नसेल आलं तर आपण प्रॅक्टिकली बघूया, तुमच्या लक्षात येईल. बघा इथं मला काय करायचे आहे, इथं माझ्याकडे टेबल एक दिला आहे, टेबल दुसरा दिला आहे. पहिल्या टेबलमध्ये काय दिलं आहे, I D number, नावं आणि एज दिलं आहे. दुसऱ्यामध्ये काय दिलं आहे, नावं, पोस्ट, सॅलरी आणि लोकेशन दिलं आहे. इथं माझ्याकडे I D आहे, तर मला आय डीवरून काय करायचे आहे, नाव काढायचे आहे, बरोबर. मी आय डीवरून काय करणार, इथं नाव सर्च करणार आणि या ही जे नाव आपण काढू ते सॅलरी ज्यावेळेस मी काढणार असेल त्यावेळेस हे नाव काय करायचं, लुकअप व्हॅल्यू म्हणून यूज करायचं. म्हणजेच काय, यामध्ये आपण आपल्याला हवे ते वेगवेगळे काय करू शकतो, व्ही एच लुकअप वापरू शकतो. पहिल्यांदा वापरले एच लुकअप आहे ते दुसऱ्यांदा एच लुकअप वापरत असताना आपण लुकअप व्हॅल्यू म्हणून यूज करतो. आता कसं करायचं ते प्रॅक्टिकली बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा इथं माझ्याकडे I D आहे, या आय डीवरून मला काय करायचं, पहिल्यांदा नाव काढायचं. मी काय करणार, मी is equal to H lookup bracket starting lookup value म्हणून I D sir select केला, कॉमा टेबल ॲरे हा सिलेक्ट करून घेणार का, तर इथून I D चालू होत आहेत. त्यानंतर कॉमा नेम किती नंबरच्या कॉ रोमध्ये आहे, एक आणि दोन, दोन नंबरला आहे म्हणून दोन नंबर दोन टाईप केलं, कॉमा झिरो टाईप केलं एक्झॅक्ट मॅचसाठी, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर केलं. नाव आलं का बघा, नाव आलं आहे. आता मला या नावावरून काय करायचे, सॅलरी वापरायची करायची काढायची आहे. मग मी काय करणार, is equal to H lookup bracket starting, इथं लुकअप व्हॅल्यू काय वापरणार मी, तर पहिल्यांदा लुकअप एच लुकअपचा फंक्शनचा यूज करून जे नाव काढलं आहे ते इथं मी यूज करणार. सिलेक्ट केलं लुकअप व्हॅल्यू, त्यानंतर कॉमा, त्यानंतर टेबल ॲरे, नावं कुठे आहेत बघा या कॉलममध्ये आहेत, मग इथून या काय आहेत रोमध्ये आहेत, म्हणजे रोपासून काय केलं खाली सिलेक्ट करून घेतला टेबल ॲरे. त्यानंतर कॉमा सॅलरी किती नंबरला आहे, एक दोन तीन नंबरचा रोल आहे म्हणून तीन टाईप करून घेतलं, कॉमा झिरो एंटर केलं. बघा आता जसं मी इथं I D change करून तसं काय होणार आहे, हे नाव आणि सॅलरी दोन्ही पण चेंज होत जाणार आहे. इथं होते का चेंज, नाव पण होते आणि सॅलरी पण काय होते चेंज होते. अशा प्रकारे काय करू शकतो मी, एकाच मध्ये वेगवेगळे दोन व्ही लुकअप वापरू शकता. दुसऱ्यांदा व्ही लुकअप वापरत असताना पहिल्या व्ही लुकअपचं आउटपुट आहे ते लुकअप व्हॅल्यू म्हणून वापरू शकता. इथं सोल्युशन पण दिले बघा तुम्ही कसं सोडवायचं ते. त्यात तुम्हाला ते एक सोडवायला असाइनमेंट दिली. असाइनमेंटमध्ये काय करायचे तुम्हाला इथं नेमवरनं सीट नंबर काढायचा आहे, सीट नंबरवरनं सिटी काढायची आहे. आता हे कसं काढायचं मी तुम्हाला काढून दाखवतो, तुम्ही पण सेम तसंच काढायचं आहे. Is equal to H lookup bracket starting lookup value select करायची, कॉमा, त्यानंतर टेबल ॲरे सिलेक्ट करून घ्यायचा, त्यानंतर कॉमा, सीट नंबर किती किती नंबरला एक आणि दोन नंबरचा रोल आहे, दोन टाईप करायचं, comma zero bracket complete enter. बघा आला आहे सीट नंबर इथं. त्यानंतर आता सिटी काढायची मला, इथं क्लिक करणार, is equal to H lookup bracket starting, त्यानंतर लुकअप व्हॅल्यू सिलेक्ट करणार, त्यानंतर कॉमा, त्यानंतर टेबल सिलेक्ट करून घेणार, त्यानंतर कॉमा, त्यानंतर किती नंबरला सिटी आहे, दोन नंबर सिटी आहे, दोन टाईप करणार, कॉमा झिरो ब्रॅकेट कंप्लीट. आलं का बघा. आता इथं मी नाव बदललं, इथं नाव मी काय केलं, प्रणाली केलं, खाली सीट नंबर आणि सिटी बदललं, मी इथं राम केलं. बदलते का सीट नंबर आणि सिटी काय होते माझी चेंज होते. इथं तुम्हाला असाइनमेंटचं सोल्युशन पण दिलेलं आहे, कशा प्रकारे सोडवायचं आहे ते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण डबल एच लुकअप फंक्शनचा कसा उपयोग करायचा ते पाहिलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.